नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडून दिल्याबद्दल नूतन खासदार नारायण राणे यांनी सर्वांचे आभार मानलेत. त्याचबरोबर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल नरेंद्र मोदी यांचं त्यांनी अभिनंदन केलंय. आपल्या विजयात ज्यांचा ज्यांचा हातभार लागला अशा सर्वांचे खासदार नारायण राणे यांनी मनपूर्वक आभार मानलेत. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहुयात राणे नेमके काय म्हणालेत.
ऋणाबद्दल आभार व्यक्त करावं म्हणून ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी लोकसभेची निवडणूक संपली आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून मी विजयी झालेलो आहे हे आपल्याला माहीत आहे. मी प्रथम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचं अभिनंदन करतो की त्यांनी तिसऱ्यांदा भारत देशाचं पंतप्रधानपद मिळवलं आणि ते पंतप्रधान झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. मला त्यांच्याबद्दल गर्व वाटतो असं मला म्हणायचं आहे. मला उमेदवारी मिळण्यासाठी माननीय पंतप्रधान माननीय अमित शाह यांच्यामुळे लोकसभेची रत्नागिरी सिंधुदुर्गची उमेदवारी मिळाली, त्याबद्दलही त्यांचे मी आभार मानतो. या मतदारसंघात उमेदवारी मिळाल्यानंतर मला या निवडणुकीत ज्यांच्यामुळे विजय मिळाला ते प्रथम माझे मतदार, या मतदारसंघातील मतदार रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या सर्व मतदारांनी मला जे मतदान केलं आणि विजयी केलं त्याबद्दल माझ्या मतदारांचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. सगळ्या मतदारांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्याची प्रार्थना मी रामेश्वराकडे करतो आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे सर्व नेते मंडळी, त्यामध्ये जिल्हाध्यक्ष रत्नागिरी राजेश सावंत, सिंधुदुर्गाचे सन्माननीय प्रभाकर सावंत, त्याचप्रमाणे आमदार आणि मंत्री उदय सामंत, सन्माननीय दीपक केसरकर मंत्री, शेखर निकम, सदानंद चव्हाण आणि सन्माननीय संदीप कुडतरकर यांचेही मी आभार मानतो की माझ्या निवडणुकीसाठी दिवसरात्र परिश्रम केले आणि मला भरघोस मतदान मिळण्यासाठी प्रयत्न केले. <clears throat> या सगळ्यांचाही मी अतिशय ऋणी आहे. या मतदारसंघातील मतदारांनी मला प्रेमही केलं आहे आतापर्यंत आणि विश्वासही दिलेला आहे आणि या विश्वासापोटी मला माझा आत्मविश्वास वाढल्याने सुरुवातीपासून मला वाटत होतं की मी या मतदारसंघात यावेळी निवडून येणार, याची मला खात्री होती आणि त्याप्रमाणे पक्षाने आणि त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण यांच्या सहकार्यामुळे मला उमेदवारी मिळाली आणि त्यांचं सहकार्य चांगल्या प्रकारे मिळालं, त्यांचाही मी ऋणी आहे. हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे, मी मात्र निमित्त आहे असं मी तुम्हाला सांगेन आणि म्हणून या सर्वांचे मी आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे निलेश आणि नितेश या दोघांनी जरी माझे मुलगे असले तरी दिवस रात्र मी कमी फिरलो पण माझ्यापेक्षा दिवस रात्र या दोघांनी फार मेहनत घेतली. माझ्या पत्नीही अनेक सभा बैठका केल्या आणि म्हणून मी या तिघांचेही आभार मानतो की या तिघांचाही माझ्या विजयामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे, हेही मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. पत्रकार मित्र या दोन्ही जिल्ह्यातील सिंधुदुर्ग रत्नागिरीतील सर्व पत्रकारांनी ज्या काय बातम्या दिल्या, जे काय मला प्रसिद्धी दिली, माझ्या विजयाला हातभार लावला आणि ज्यांनी लावला नाही त्या दोघांचे मी आभार व्यक्त करतो. या दोघांनाही मी धन्यवाद देतो. माझे विरोधक आहेत, पुष्कळ टीका केली, पुष्कळ टीका केली आणि टीकेमध्ये अनेक डायलॉग मारले. माझी उमेदवारी जाहीर झाली तेव्हा म्हणाले बरं झालं, माजी खासदार म्हणाले बरं झालं, माझं काम हलकं झालं. आता कोण हलकं झालं त्यांचा प्रत्यय आला असेल. हे हलकं करायचं काम मी करतो आणि ते केलं, पण मला त्यांच्याबद्दल काय म्हणायचे नाही आहे. त्यांनाही दीर्घ आयुष्य लाभो अशी मी प्रार्थना करतो. माझं या मतदारसंघात प्रचाराच्या वेळेला अन्य वेळेला मी फार संयमी वागलो, माझ्या स्वभावाच्या विरोधात वागलो, पण याचा मला फायदाच झाला, तोटा काही झाला नाही. सगळ्यांची अपेक्षा बरीच होती, बरेच प्रयत्न करत होते, पण त्यांच्या प्रयत्नाला यश आले नाही आणि माझा विजय मिळाला.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.